पूर्ण वन साईड गेली तुमची ना? बोलायला येत नाही का? एक पाय चालता येत नाही, चालता येत नाही, बोलता येत नाही, हातही उचलत नाही. ठीक आहे. कसं मैं नहीं लिया क्या?
ये मासा.
हम्म, बस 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 बस.
धरलं तुम्हाला खाऊ काय खाता आपल्या होतं. हात माझी चालना हो. काय दोन मिनिटं
हम्म, बस
चल ना. बस बारा बजे काय त्याला माझ्या सायकल चालू दे. बारा बजे, एक बजे काम झाले, बारा बजे, एक बजे.
बस बाबा, बस.
पण पुढं काय काय दोन मिनिट
पेशंट आहे का?
दिसलं होय बाहेर.
बस बाबा.
चल बाहेर.
आडवे मेलेलो भाभी, आडवे आडवा. परत एकदा जोरात म्हणा. आ
आ.
मग उठ
आ ई.
आ.
बोल.
ई.
हा, आता पूर्ण वाक्यात बोला, बोला पूर्ण वाक्यात.
काय बोलत
आ. ई.
हा, अरे वा, छान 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 छान. चला
तिथं होती सायकल मी.
चला.
काय चाललं तुम्ही मला?
हम्म.
तुम्ही साडी माझी झाली, मी तेवढी मेली झाली.
चला. हम्म.
हा, मस्त आली.
चला
उद्या.
हा.
चला.
चल ना टिप ना.
हम्म, चला. हम्म. चला चला.
बरं झालं ना, डावलू नको मा.
हम्म. चला. हम्म. इकडं जायचं, इकडं इकडं जायचं. हम्म. चला. वा, छान. चला, उचला. हम्म.
चला भाभी भाभी काय.
हम्म. चला चला. हम्म. भाभी. नमस्कार, मी सौ डॉक्टर रेणुका कानडे, जनसेवा आयुर्वेदिक न्यूरोस्पाईन हॉस्पिटल पैठण व अर्धांगवायू सेंटर. आज आपल्याकडे मीना मीनाक्षी संगेवार हे पेशंट लातूरवरून आले होते. त्यांना एक दीड वर्षापूर्वी उजव्या साईडचा पॅरालिसिस झाला होता. त्याच्यात त्यांना बोलताही येत नव्हतं आणि पूर्ण एक साईड काम करत नाही, चालता येत नाही. तर आपण त्यांना एक दहा दिवसाचे संयुक्त उपचार पद्धतीमध्ये जे आपण उपचार दिले इथे आज, ते त्यांना कसे वाटले आणि त्यांना ही आपली त्यांनी ट्रीटमेंट किती फायदेशीर ठरली, आज आपण त्यांच्या मुलाच्या तोंडून जाणून घेऊया. नाव सांगा भैया यांचं.
मीनाक्षी सुधाकर संगेवार, लातूरचे आहे आम्ही. दीड वर्ष पहिले यांना पॅरालिसिस झालेला होता.
हं.
मग दहा दिवसापासून इथे ट्रीटमेंट चालू आहे. ट्रीटमेंट चांगली आहे इथली.
यांच्यात काही बदल वाटतो की नाही आपल्याकडे आल्यापासून?
हां, वाटते बरं.
वाटतोय.
वाटतं.
काय बदल वाटतो बरं आपल्या त्यांच्याकडे इथं आल्यापासून?
थोडं पाय वगैरे थोडं हे झालं पहिल्यापेक्षा.
चालू लागले.
हां.
हं. याच्या अगोदर तुम्ही कुठं उपचार घेतले होते की यांना?
हां, घेतले होते होते.
घेतले होते. ठीक आहे, ठीक आहे. शब्द पण निघू लागले थोडे थोडे यांचे ना आता.
हां.
बिलकुल आवाज येत नव्हता ना असं काही.
नाही.
चालतंय चालतंय, धन्यवाद.